यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील प्रांजल डेरे या विद्यार्थिनीने अभियांत्रिकीच्या विविध सर्व शाखांमधून गुणवत्ता प्राप्त करत पाच सुवर्ण पदक पटकावली आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील शासकीय कंत्राटदार व सामाजिक कार्यकर्ते विश्वजित डेरे यांची कन्या प्रांजल डेरे ही पाच सुवर्ण पदकाची मानकरी ठरली आहे. अभियांत्रिकीच्या विविध सर्व शाखांमधून गुणवत्ता प्राप्त करत प्रांजल हिने तब्बल पाच सुवर्ण पदक पटकावली आहेत. प्रांजलने अमरावती येथील Ram Meghe Institute of Technology and Research या ठिकाणी अभियांत्रिकी शिक्षण घेतलं. स्वातंत्र्य सेनानी जवाहरलाल दर्डा सुवर्ण पदक अशा विविध नावांनी असलेले पाच पदक तिला विद्यापीठाच्या एका मोठ्या कार्यक्रमात नुकतेच बहाल करण्यात आले. सिव्हिल अभियांत्रिकी शाखेतून सर्वाधिक गुण घेत प्रांजल विद्यापीठाच्या सहा ब्रांचमधून पहिली आली आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या चाळीसाव्या दीक्षांत समारंभात तिला कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या हस्ते सुवर्णपदक देत गौरवण्यात आलं. प्रांजल हिने मिळवलेल्या यशाबद्दल आपल्या गुरुजनांना आणि आईवडिलांना यशाचं श्रेय दिलंय. प्रांजलने आर्णीच्या शिरपेचात अभिमानाचा तुरा रोवलाय. आर्णी शहर आणि तालुक्यातून तिचे तसेच डेरे परिवाराचं अभिनंदन होत असून सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
नमस्कार, माझं नाव प्रांजल विश्वजित डेरे. मी आर्णी इथून माझी दहावी केली, नंतर बारावी माझी यवतमाळ इथून झाली. नंतर मग मी यवत अमरावती इथून Badnera college, Professor Ram Meghe Institute of Technology and Research Badnera इथून माझं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. आता मला समोरचं शिक्षण हे हायर एज्युकेशन घ्यायचं आहे, म्हणजेच एम टेक सिव्हिलमधून करायचं आहे आणि नंतर मला सरळ सेवेमध्ये भरती व्हायचं आहे, म्हणजे मला गव्हर्मेंट जॉबसाठी प्रिपरेशन करायची आहे. आणि आम्हाला हेच संदेश द्यायचा आहे आपल्या आर्णीमधल्या सगळ्या विद्यार्थ्यांना की आपण एका छोट्या शहरामधून आला आहे असं बिलकुल समजायचं नाही आहे. आपण खूप काही करू शकतो. आपलं हे खेडेगाव आहे, पण आपल्या शहरामध्ये आपण जर स्वतःवरती कॉन्फिडन्स ठेवला तर त्या कॉन्फिडन्समुळे आपण खूप काही करू शकतो. आणि हाच माझा यशाचं रहस्य आहे, ज्यामुळे मी मेडल इतके घेऊ शकली, कारण स्वतःवरती माझा तितका कॉन्फिडन्स होता. आणि माझं यश हे मी माझ्या सरांना देते. माझ्या यशाचं श्रेय मी माझ्या एच ओ डी सरांना तसेच माझ्या शिक्षक वर्गांना देते आणि नंतर माझ्या आईवडिलांना देते. आणि मला जे पाच मेडल मिळाले आहे ते सिव्हिल इंजिनिअरिंगमधून फर्स्ट आल्याबद्दल आणि इतर शाखा जसे की इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, कम्प्युटर सायन्स, जितक्याही इंजिनिअरिंग स्टुडंटच्या जितकी इंजिनिअरिंग कॉलेजच्या ब्रांचेस आहे त्या ब्रांचेसमधून मला फर्स्ट नंबर मिळाल्यामुळे हे पाच गोल्ड मेडल मिळाले आहेत.
नमस्कार, मी प्रांजलची आई. मला दोन मुली आहे. मोठी मुलगी माझी प्रांजल ही लहानपणापासूनच अभ्यासामध्ये जिद्दी आहे आणि तिचं एक टार्गेट होतं की मला गव्हर्मेंट अधिकारी वगैरे व्हायचं आहे, गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिस करायची आहे आणि त्यानुसार तिने अभ्यासही केला. आज तिला जे पाच गोल्ड मेडल मिळाले आहे, तर आमचं म्हणजे असं अभिमानाने मान अशी उंच केली आहे मुलीनी. आणि मला असं वाटतं की प्रत्येक आईवडिलांना हा क्षण बघायला मिळावा. जेव्हा तिचं तिथे कॉन्व्होकेशन झालं, दीक्षांत समारंभामध्ये जेव्हा तिला मेडल मिळाले, तेव्हा अक्षरशः डोळ्यामध्ये आमचे अश्रू आले होते. कारण की प्रत्येक आईवडिलांना दुसरं काय पाहिजे असते, आपल्या अपत्यांनी शिक्षण क्षेत्रात आपलं नाव करावं हीच प्रत्येकांची अपेक्षा असते. मला दोन मुली आहे, प्रांजल ही मोठी आहे आणि माझी लहान मुलगी जी आहे ती पण स्थापत्य विभागाला दुसऱ्या वर्षाला यवतमाळ येथे शिकत आहे. हीच अपेक्षा राहील माझी की सर्वांनाही अशीच मुलं मुलं मुली सगळ्यांना मिळो. आईवडिलांना हीच अपेक्षा असते, दुसरं त्यांच्याकडनं काही अपेक्षा नसते.
प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Arni, Yavatmal.